नमस्कार, मी शाहीर Pundlik Tadkar, वेलशेत नागोठणे. एक पावसाच्या सरीवर स्वरचित मी कविता सादर करतोय. पावसाची सर आणि कवीचं नातं अतूट आहे. पावसाची सर ही कवींची मैत्रीण आहे, सखी आहे, प्रियकरण आहे. आणि पावसाची सर यायची असेल तर कवी तिला साद घालतोय आपल्या काव्यातून. हे सखे तुझं ग अवखळ चालणं, तुझ्या वाटेत ग हे माझं अंगण. हे सखे तुझं ग अवखळ चालणं, तुझ्या वाटेत ग हे माझं अंगण. पायी तुझ्या ग पैंजण, पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. झुळूक ही वाऱ्याची, थुई थुई मनाची. झुळूक ही वाऱ्याची, थुई थुई मनाची. चादर ही धुक्याची, निळ्या भोर नभाची. चादर ही धुक्याची, निळ्या भोर नभाची. हळूवार बोलणं, मनात हे लाजणं. हळूवार बोलणं, मनात हे लाजणं. पायी तुझ्या ग पैंजण, पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. या हिरव्या ऋतूच श्रावण सरींच, या हिरव्या ऋतूच श्रावण सरींच, शृंगार हिरव्या धरतीच नटून नवरीच. शृंगार हिरव्या धरतीच नटून नवरीच. तुझ्यात हे रुजन, पिकांचं हे सपान. तुझ्यात हे रुजन, पिकांचं हे सपान. पायी तुझ्या ग पैंजण, पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. हे सखे तुझं ग अवखळ चालणं, तुझ्या वाटेत ग हे माझं अंगण. हे सखे तुझं ग अवखळ चालणं, तुझ्या वाटेत ग हे माझं अंगण. पायी तुझ्या ग पैंजण, पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. पायी तुझ्या ग पैंजण, त्यांचं येई गुंजन. त्यांचं येई गुंजन, त्यांचं येई गुंजन, त्यांचं येई गुंजन.